कर्जत तालुक्यात बदलापूरसारखी धक्कादायक घटना समोर आली असून माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक माहिती समोर आली आहे. कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या दोन चिमुकल्या मुलींवर स्कूल बसमधल्या क्लीनर असलेल्या तरुणाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या दोन्ही मुली अवघ्या 5 वर्षाच्या आहेत. कर्जत तालुक्यातून शाळेत येणारे विद्यार्थी यांना घेऊन येणारी स्कूल बसमधील ही घटना उघडकीस येताच सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. कर्जत पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला असून पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शाळा आणि शाळेची बस खरंच सुरक्षित आहे का, हा गंभीर प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. दरम्यान पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याच्यावर पॉस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. करण दीपक पाटील, वय वर्ष 24 असं आरोपीचं नाव असून तो कर्जत तालुक्यातील वदप येथील राहणार आहे. पीडित मुलींनी आपल्या घरी पालकांना माहिती दिल्यानंतर पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. आरोपी करण हा त्यांना बसमधल्या ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर येऊन बसायला सांगायचा आणि त्यांना मांडीवर बसवून त्यांच्या अंगाच्या खाजगी भागांना अश्लीलरित्या स्पर्श करायचा, तसेच त्या सीटवर बसायला गेल्या नाहीत तर तो त्यांना मारहाण देखील करायचा. हा सर्व प्रकार मुलांनी आपल्या पालकांना सांगितला. गेल्या वर्षभरापासून पीडित मुलींसोबत होत असल्याचे त्यांच्या पालकांचे म्हणणे आहे. आपल्या मुलींची लैंगिक छेड काढली जात असल्याने पालकांनी थेट कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेतली. या प्रकरणात आणखी धक्कादायक बाब म्हणजे ती आरोपीला वाचवण्यासाठी पीडिताच्या पालकांवर दबाव टाकल्याचा आरोप देखील मुलीच्या आईने केलाय. त्यामुळे संताप अधिक वाढलाय.
घटना अशी आहे की मी मुलीची काकी आहे आणि माझी जी पुतणी आहे ही एक शाळेमध्ये जाते. त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजच्या मुलींना पाठी धमकावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करते आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की घरी गोष्ट सांगायची नाही. जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला, काल थोडा मेडिकल इश्यू झाला, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं का काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला, तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं का गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत आणि त्याच मुली नाही, अशा बऱ्याच मुली आहेत या बसमध्ये, त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय. त्याच्यानंतर आम्ही ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की असा असा प्रकार झाला, तर त्या बसच्या मालकांनी सुद्धा आम्हाला उडवडीची उत्तरं दिली की नाही, याच्यामध्ये मी येऊ शकत नाही, हा माझा संबंध नाहीये. पण माझा प्रश्न हा आहे की आम्ही जो मुलांना दिलेलं ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे, तू त्या मुलावर काही लक्ष दे. मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली, जे क्लीनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असो, त्यांची प्रॉपर जी घाणेरडी मुलं नाहीयेत अशीच चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते. ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो की त्या मग मालकाकडून त्याच्यावरती काही ऍक्शन घेण्यात नाही आली, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आम्ही पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. आम्ही इथे जवळपास 5:30च्या दरम्यान आलो. आता 11 वाजता आम्हाला आमची FIR ची कॉपी हातामध्ये मिळते.
आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीने वदप गावातला तो करण, करण नाव काय पूर्ण त्याचं?
करण दीपक पाटील.
करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदप गावातला, ह्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर त्याच्या गावाचा जो सरपंच आहे रोहित पाटील, प्लस त्याचे जे मित्र, प्लस त्याचे जे मित्रवर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत, ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत, सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत का तुम्ही मिटवून घ्या, तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा. माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का? मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करताय, मग आम्ही पण इथलेच नागरिक आहोत ना.
आता तुम्ही काय मागणी करताय?
आम्ही तर सरकार, आम्ही ते आमचे रीतसर कंप्लेंट दिलेली आहे की आमचं तर हेच म्हणणं आहे की पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्या मुलाला जामीन नाही द्यावी आणि त्याच्यावरती जी काही त्या त्या कायद्यानुसार जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी.
दरम्यान स्कूल बस मालकाची सुद्धा चौकशी व्हावी अशी मागणी पालक करतायत. तसेच या प्रकरणातील आरोपी करण पाटील याच्यासह ज्यांचा ज्यांचा या प्रकरणाशी संबंध असेल त्यांनाही कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी पीडिताच्या नातेवाईकांनी केली आहे. यापूर्वी बदलापूरमध्येही असाच प्रकार घडला होता आणि आता कर्जतमध्ये ही विकृती समोर आल्याने पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मात्र अशा नराधमांना कठोर शिक्षा द्या अशी मागणी आता पालक वर्गातून केली जाते.
Like, comment, share and subscribe.